सर्वप्रथम धन्यवाद, तुम्ही इतक्या मोठ्या संख्येने इथे उपस्थित आहात. सगळ्या मीडियाचे आभार, तुम्ही इतक्या लांब आलात आणि तुम्ही जसं सपोर्ट करता मराठी चित्रपटांना, असा सपोर्ट पुढेही करत राहा. आणि खरंच या चित्रपटाचा अनुभव खूपच वेगळा होता, कारण की जर आपण नीट बघितला तर ठीकसं काही कळत नाही, पण आम्ही शूट करताना आम्हाला इतकी मजा आली की आम्ही हसी मजा म्हणजे आमची मजा जास्त चालू असायची, पण जेव्हा शॉट चालू व्हायचं तेव्हा शिव सांगायचा शॉट काय आहे, संतोष सर असायचे स्क्रीनवरती. सो जेव्हा मी खूप वर्षापासून ॲक्च्युली अशा स्क्रिप्टची वाट पाहत होतो की असं काहीतरी वेगळं करण्याचा माझा मानस होता आणि ती स्क्रिप्ट माझ्याकडे आली. मग पहिल्या एक डायलॉगपासून ते आत्तापर्यंत each and everything I have studied. त्या गोष्टींचा मी अभ्यास केला. असं कॅरेक्टर मला कुठे सापडतंय इंडस्ट्रीमध्ये किंवा आजूबाजूला, हे बघत गेलो. एक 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 गुण त्याच्यातनं मी काढत गेलो त्या त्या व्यक्तीतून आणि हा प्रवास आता तुमच्यासमोर 12 जानेवारीला येतोय. आणि आता टीजर तुम्ही पाहालच, त्याच्यात अजून तुम्हाला थोडा अजून उलगडा होईलच. पुन्हा एकदा खूप खूप धन्यवाद, तुम्ही इथे आलात आणि पूर्ण खुर्ची टीमचे आभार, कारण की पहिल्यापासून ते आत्तापर्यंत ॲक्च्युली गुजबम्प झालं माझ्या अंगावरती, कारण each and every one was there for everything. So thank you so much team Khurchi, तुमच्यामुळेच हे शक्य झालं. Thank you so much.
Amazing. सगळे जवळ येऊया आपण. Everyone please come closer आणि त्याला रिव्हील करूया काउंटडाऊन सोबत. म्युझिक बजाओ. Alright, 1 2 3 go everybody. अक्षय, एक एक करून बसायचंय आपल्याला याच्यावर. अक्षय, कम ऑन, एक बार जोरदार शोर हो जाए. नाव योगिताई, प्लीज योगिताई, एकदा बसून तर पोस्ट करावंच लागेल, एकदा बसून पोस्ट करावंच लागेल, बसावंच लागेल. एक बार आवाज बढाव बढाव बढाव. योगिता गवळी यांच्यासाठी. Come on everybody. Pradeep ji please, Pradeep ji आइए. प्रदीप जी के लिए जोरदार तालियां. Come on everybody. Aryan, Aryan, Aryan please join me here. आ जाओ, आराम करो. वाह वाह. Shreya, Shreya please, Shreya come come. Preeta, Preeta please. Shubham Bhau please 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 come come come. Yes ma'am, may I request you please join.
सबने एक एक बार तो बैठना इसके ऊपर. आतिश जी, आतिश जी प्लीज. अमराळे ज्वेलर्स कडनं सर प्लीज तुम्ही पण मंचावरती यावं. आणि आता मी ज्याला बसवणार आहे त्याच्यामुळे ऍक्च्युली या फिल्म ज्या बॅनरच्या अंडरमध्ये आहे त्याला आपण आता समोर आणूया. आराध्यासाठी जोरदार ताळ्या. Come on everybody. So Aaradhya को भी बिठा लेंगे हम इसमें. एक बार जोरदार तालियां. Come on everyone. Music बजाओ, कम ऑन. हाय हाय, आवाज वाढवायला पाहिजे. Come on everybody. ये.